मित्रांनो, आपली एक्झाम ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे, त्यामुळे आपल्याला परीक्षेच्या सरावाच्या दृष्टीने बहुपर्यायी प्रश्नाचे सराव करणे खूप महत्त्वाचे आहे. जितका तुम्ही ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चनचा सराव कराल तितका तुम्हाला उत्तरापर्यंत लवकर पोहोचण्यासाठी फायदा होईल, तसेच सिली मिस्टेक टाळल्या जातील. या दृष्टिकोनातूनच आपण सराव संच व्हिडिओ मालिका सुरू करत आहोत, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल. सुरुवातीला आपण भूगोल या विषयाचा प्रश्नसंच सोडवू. प्रश्न पहिला, महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार किती आहे? यामध्ये पर्याय आहेत. पहिला पर्याय 20 अंश 40 मिनिट उत्तर ते 22 अंश 6 मिनिट उत्तर. दुसरा 15 अंश 44 मिनिट उत्तर ते 22 अंश 6 मिनिट उत्तर. तिसरा पर्याय 12 अंश 40 मिनिट उत्तर ते 18 अंश 8 मिनिट उत्तर. आणि चौथा पर्याय 20 अंश 40 मिनिट उत्तर ते 28 अंश 6 मिनिट उत्तर. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 15 अंश 44 मिनिट उत्तर ते 22 अंश 6 मिनिट उत्तर. त्यानंतर दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्याय आहेत अहमदनगर पहिला, नंतर दुसरा पर्याय आहे पुणे, तिसरा पर्याय मुंबई शहर आणि चौथा नागपूर. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अहमदनगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. तिसरा प्रश्न, राधानगरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत 1 पुणे, 2 सातारा, 3 कोल्हापूर आणि 4 सिंधुदुर्ग. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कोल्हापूर. राधानगरी अभयारण्य जे गव्यासाठी प्रसिद्ध आहे ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 4, गोदावरी व भीमा या नद्यांचे खोरे विलग करणारी डोंगररांग कोणती? पर्याय 1 शंभू महादेव, 2 सातपुडा, 3 सातमाळा अजंठा आणि 4 हरिश्चंद्र बालाघाट. याचं बरोबर उत्तर आहे हरिश्चंद्र बालाघाट. पाचवा प्रश्न आहे, औरंगाबाद प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहेत? याचे पर्याय आहेत 1 5, दुसरा 12, 3 8 आणि चौथा पर्याय 10.
याचे बरोबर उत्तर आहे औरंगाबाद प्रशासकीय विभागात एकूण 8 जिल्हे आहेत. औरंगाबाद प्रशासकीय विभाग हा सर्वाधिक जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग आहे. त्यानंतर प्रश्न 6, खालीलपैकी शिखरांच्या उंचीनुसार उतरत्या क्रमाने कोणता क्रम बरोबर आहे? याचे पर्याय, पर्याय 1 कळसुबाई महाबळेश्वर हरिश्चंद्रगड साल्हेर, दुसरा पर्याय कळसुबाई साल्हेर महाबळेश्वर आणि हरिश्चंद्रगड, तिसरा पर्याय साल्हेर कळसुबाई महाबळेश्वर हरिश्चंद्रगड आणि चौथा पर्याय कळसुबाई साल्हेर हरिश्चंद्रगड महाबळेश्वर. आता आपल्याला माहीत आहे की कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे, त्यामुळे पर्याय 3 आपल्याला कॅन्सल करता येईल. आता राहिले पर्याय 3. तर याच्यामध्ये जर आपल्याला माहीत असेल की साल्हेर हे दुसऱ्या क्रमांकाचे महाराष्ट्रातील शिखर आहे, तर पर्याय 1 हा एलिमिनेट होईल. पर्याय राहतील 2 आणि 4. त्यानंतर महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर आहे, त्यामुळे बरोबर उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, म्हणजे कळसुबाई, त्यानंतर साल्हेर, त्यानंतर महाबळेश्वर आणि त्यानंतर हरिश्चंद्रगड. प्रश्न 7वा, खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? पर्याय 1 गोदावरी, 2 भीमा, 3 कृष्णा, 4 तापी. यामध्ये बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 तापी. तापी नदी अरबी समुद्राला मिळते. बाकीच्या तिन्ही नद्या ह्या बंगालच्या उपसागराला मिळतात. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा छत्तीसगड या राज्यास लागून आहे? पर्याय 1 गडचिरोली, 2 यवतमाळ, 3 कोल्हापूर आणि 4 नंदुरबार. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गडचिरोली. प्रश्न 9वा, खालीलपैकी कोणता जिल्ह्याचा समावेश पुणे प्रशासकीय विभागात होत नाही? इथे नाही असं विचारले. पर्याय आहेत 1 कोल्हापूर, 2 पुणे, 3 अहमदनगर आणि 4 सातारा. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अहमदनगर. अहमदनगर हा नाशिक प्रशासकीय विभागात येतो. बाकीचे तिन्ही जिल्हे पुणे प्रशासकीय विभागात सामील होतात. प्रश्न 10, खालीलपैकी जिल्ह्यांच्या विभाजनातून तयार झालेल्या जोड्यापैकी अयोग्य जोडी ओळखा. 1 लातूर परभणी, 2 सिंधुदुर्ग रत्नागिरी, 3 नंदुरबार धुळे आणि 4 गडचिरोली चंद्रपूर.
याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लातूर परभणी. लातूर हा उस्मानाबाद या जिल्ह्याच्या विभाजनातून तयार झालेला जिल्हा आहे आणि परभणीमधून हिंगोली हा जिल्हा तयार झाला होता. त्यामुळे पर्याय 1 हा चुकीचा म्हणजे आपलं उत्तर असेल. प्रश्न 11, अस्तंबा डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय 1 गडचिरोली, 2 नाशिक, 3 नंदुरबार आणि 4 हिंगोली. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नंदुरबार. प्रश्न 12, वर्धा व पैनगंगा यांचा संयुक्तिक प्रवाह व खालीलपैकी कोणत्या नदीच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता नदी म्हणतात? याचे पर्याय आहेत 1 पूर्णा, 2 वैनगंगा, 3 मांजरा आणि 4 पंचगंगा. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वैनगंगा नदी. प्रश्न 13, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे? 1 अनियमित, 2 चौकोनी, 3 गोलाकृती आणि 4 त्रिकोणी. याचा बरोबर पर्याय क्रमांक आहे क्रमांक 4 त्रिकोणी. महाराष्ट्राचा नकाशा जर आपण पाहिला तर तो पश्चिमेकडे रुंद व पूर्वेकडे निमुळता होत जातो, म्हणजे एक प्रकारे त्रिकोणाचा आकार तयार होतो. प्रश्न 14, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? याचे पर्याय आहेत 1 3, 2 4, 3 6 आणि चौथा पर्याय आहे 8. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न 15, महाराष्ट्रातील पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपूर कोणत्या नदीकाठी आहे? पर्याय आहेत 1 भीमा, 2 नीरा, 3 गोदावरी आणि 4 इंद्रायणी. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भीमा. पंढरपूर हे भीमा नदीच्या तीरावरती वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 16, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत 1 बुलढाणा, 2 गोंदिया, 3 चंद्रपूर आणि 4 पुणे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बुलढाणा जिल्ह्यामध्ये. प्रश्न 17, कोकणातील हवामान कशा स्वरूपाचे असते? 1 विषम, 2 कोरडे, 3 सम आणि 4 थंड.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, समप्रमाणाचे असते. प्रश्न 18, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापलेले आहे? पर्याय आहेत 1 तापी, 2 गोदावरी, 3 भीमा आणि 4 नर्मदा. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गोदावरी नदी. प्रश्न 19, बोरघाट कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये आहे? याचे पर्याय आहेत 1 मुंबई पुणे, 2 कोल्हापूर आणि सातारा, 3 कोल्हापूर सिंधुदुर्ग आणि 4 मुंबई नाशिक. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बोरघाट हा मुंबई व पुणे या दोन जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न 20, मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय आहेत 1 गोंदिया, 2 चंद्रपूर, 3 नागपूर आणि 4 अमरावती. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अमरावती. मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प अमरावती जिल्ह्यामध्ये आहे.